ए गंगावणे वसावे सर, उपायुक्तचा नंबर आहे का? घ्या नंबर,
त्यांची मागणी
नंबर घ्या. तिकडं रिशे साहेबाकडून घ्या. काय नाव त्यांचं?
या सर्व उपोषणकर्त्यांची एकच मागणी की यांना माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री यांच्याशी भेट व्हावी, बरोबर, आणि त्याच्याशी चर्चा करून काहीतरी अंतिम निर्णय व्हावा, अशा बाबतची विनंती आहे. तर याबाबत तात्काळ कारवाई व्हावी ही विनंती आहे.
ती वेळ भेटावी, संपला
त्याच्याबाबतची वेळ मिळावी ही विनंती
संपला विषय. एवढं
नाही तर या ठिकाणी आम्हाला काम करणं कठीण होईल असं जरा भीती दाखवा.
आहे.
ते आमच्या दारात येऊन
परिस्थिती नाही, परिस्थिती हाताच्या बाहेर जाण्याची शक्यता आहे. जरा हे लेकरावाच्या, तुमचे लेकर आहेत ना हे?
नाही, नक्की नक्कीच आमच्या बरोबरचेच आहे, आम्हीच त्यांच्या बरोबर काम केलेलं आहे, आमच्या ऑफिसला काही काम केलंय.
नाही नाही, तुमचे लेकर आहेत, तुमच्या डिपार्टमेंटचे लेकर आहेत हे. जरा थोडं 1-2 पॉइंट जास्त लिहा.
लगेच
या,
तेवढीच आहे, फक्त सगळ्यांना विनंती एवढीच आहे बाबांनो, प्रत्येकाने आपापल्या तब्येतीची काळजी घ्या. हे बघा, शासन स्तरावर निर्णय होईल, जो काय होईल तो तुमच्यापर्यंत पोहोचेल, नक्की पोहोचेल. तुमचे बोलणं, मागण्या या सरांनी सांगितलं, या सरांनी सांगितलं, आम्ही शासन स्तरापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. पुन्हा आज परत आणखीन एक पत्र पुन्हा पाठवून देतो.
तुम्ही कळवलेलं नाही, आता कळवा.
कळवा, 2 पॉईंट शिल्लक लिहा.
तुम्हाला 6 दिवसापर्यंत तुम्हाला उपायुक्ताला पत्र 2 बोटाचं लिहिता आलेलं नाही. मी उपायुक्तांना आता आयुक्तांना बोललोय, तुमचं 2 बोटाचं पत्र तिथे पोचलेलं नाही. आनंद माळी सरांना मी चेक करायला लावलं, खंदारे सरांना चेक करायला लावलं. एक मिनिट, लहुराज माळी सरांना मी बोललो. इतका असंवेदनशीलता उपयोग नाही सर.
लगेच पाठवू आम्ही एकच.
कुठला बी थोडा तरी मानवता असली पाहिजे. तुमच्या दारात हे उपोषण करतायत, तुमच्या विभागाचा प्रयत्न करायची जबाबदारी नाही. 6व्या दिवशी कोऱ्या हाताने आलात.
आम्हालाही माहिती कोऱ्या हाताने नाही, आम्ही पत्रव्यवहार केला आहे. आता पण त्यांना तेच विनंती करायला लागलो.
अहो तुम्ही केलेलं 2 बोटाचं दाखवा हो, 2 वळीचं, 2 वळीचं पत्र दाखवा.
हे बा,
नंतर केले तर दाखवा. बोलवा ऋषी साहेबाला, उपायुक्त सहाय्यक आयुक्ताला बोलवा.
आमच्या ठीक आहे ना, त्यांच्या मार्फत गेलं होतं, आम्ही आमच्या मार्फत पाठवतो, आता लगेच पाठवतो.
अहो ते तुमच्या मार्फत द्यायला पाहिजे. तुम्ही बॉस आहात का ते बॉस आहेत तुमचे?
ठीक आहे, लगेच. ठीक आहे, ठीक आहे ना, पाठवतो आम्ही. ठीक आहे, तुमचं म्हणणं आलं लक्षात, नक्की पाठवतो. बस
असे कसे सिनियर अधिकारी आहात सर तुम्ही?
पाठवतो ना. हे बा,
मला तुम्हाला हे बोलायला आवडत नाही बघा.
ठीक आहे, करतो.
तुमची इज्जत काढावं इतका मी मोठा नाही, पण तुम्ही तुमची इज्जत निघावं इतकं कमीपणा वागू नका ना.
ठीक आहे ना, पाठवू ना.
1 तासात तुमचं आम्हाला एक लेटर आलं पाहिजे.
येस येस, आम्ही सांगतो आता, लगेच पाठवतो.
गेले का ते वैद्यकीय पथकावाले?
पळूनच गेले काय.
बदमाश.